Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. घाणंद येथे जमिनीच्या विषयावरून दोन कुटुंबात जोरदार वादावादी झाली आहे. या वादावादीत काठीने आणि कुऱ्हाडीने मारहाण झाल्याचा प्रकार समोर आलाय. या मारामारीनंतर बबन शिंदे आणि सर्जेराव शिंदे यांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेत. या प्रकरणी घाणंद येथील 7 जणांवर आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आटपाडी तालुक्यातील घाणंद येथे 6 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास दोन कुटुंबामध्ये शेतजमिनीच्या मालकी व वापर हक्कावरून मोठा वाद झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन दोन्ही बाजूंनी एकमेकांविरोधात फिर्याद दिल्याने आटपाडी पोलीस ठाण्यात दोन परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले आहेत. त्यानुसार बबन शिंदे यांनी फिर्याद दिली असून फिर्यादीत दिलेली माहिती अशी की 6 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बबन शिंदे हे आपल्या शेतात गेले असता गावातील पांडुरंग जयसिंग शिंदे, नारायण शिंदे, सर्जेराव माने आणि हेमलता शिंदे यांनी त्यांना मारहाण केली. यानंतर सर्जेराव शिंदे यांनी देखील परस्पर विरोधी गुन्हे दाखल करून याच वादावादीच्या संदर्भात पोलिसात तक्रार दिली असून त्यानुसार सर्जेराव यांनी फिर्यादीत दिलेली माहिती अशी की 6 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास RK मंगल कार्यालयाच्या बाजूच्या पडीक शेतजमिनीवर बबन शिंदे यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या शेळ्या त्यांच्या भाडेपट्टीतील शेतात सोडल्याने वाद निर्माण झाला. यावेळी सर्जेराव शिंदे यांनी याबाबत विचारणा करताच सागर बबन शिंदे आणि संदेश बबन शिंदे यांनी शिवीगाळ करत सर्जेराव यांच्यावर हल्ला चढवला. यावेळी सागर शिंदेने कुऱ्हाडीने सर्जेराव यांच्या डाव्या पायाच्या अंगठ्यावर वार केला. यानंतर सर्जेराव घरी गेले आणि आपली पत्नी, मुलगा आणि मुलगी यांना घेऊन घटनास्थळी गेले. यावेळी छाया बबन शिंदेने कानशिलात मारले तर संदेशने सर्जेराव यांच्या पत्नीच्या पाठीवर आणि मुलगी सोनालीच्या डोक्यात काठीने प्रहार केला. या घटनेत तिघे जखमी झाले आहेत अशी माहिती या तक्रारीत देण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणी दोन्ही गटातील 7 जणांवर गुन्हा दाखल झाला असून पोलीस तपास करत आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.